नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस. तर आपण दिलेल्या अंदाजाप्रमाणे मान्सून महाराष्ट्रातून जवळपास महाराष्ट्राच्या पंच्याहत्तर टक्के भूभागातून आज मान्सून गेलेला आहे. त्यामध्ये उर्वरित जो तीन जिल्हे आहेत त्यामध्ये फक्त धाराशिव, लातूर आणि कोकणचा काही भाग, तर कोकणच्या भागामधून सुद्धा दोन दिवसामध्ये जाण्याची शक्यता आहे त्याच्यामध्ये मान्सूनची. म्हणजे आपला अंदाज एकदम तंतोतंत आणि अचूक निघालेला आहे. आणि हे आपण अंदाज चौदा जुलैपासून सांगत होतो की ह्यावर्षी मान्सून लांबणार नाही. चौदा जुलैच्या नंतर चौदा जुलैला आपण प्राथमिक अंदाज दिलेला होता, तुम्ही सुद्धा त्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि आपण सप्टेंबरमध्ये आणि ऑगस्टमध्ये वीस ऑगस्टपासून पुढे दोन चार व्हिडिओच्या मध्ये दोन चार व्हिडिओ झाल्याच्या नंतर एक एखाद्या व्हिडिओमध्ये आपण असं त्या व्हिडिओमध्ये उल्लेख करत होतो की मान्सून हा यावर्षी लांबणार नाही. आणि त्या प्रकारे शेतकरी मित्रांनो तो मान्सून आपल्याला लांबला लांबल्यासुद्धा नाही. वेळेवरच मान्सून हा परतीचा प्रवास सुरू केला त्यांनी. म्हणजेच बावीस सप्टेंबरपासून ते पाऊस हा तीस सप्टेंबरपर्यंत राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पडला आणि एक ऑक्टोंबरपासून मात्र तुरळक ठिकाणीच पावसाला सुरुवात झाली. म्हणजे तोच पाऊस हा बावीस सप्टेंबरपासून मान्सूनने परतीचा प्रवास सुरू केलेला होता आणि आपला अंदाज हा अचूक निघालेला आहे. अशा प्रकारे आपले अंदाज यूट्यूबवर तुम्हाला लाईव्ह पाहण्यासाठी यूट्यूबवर गेले दोन वर्षाचे अंदाज आहेत माझे. त्यामध्ये त्यामध्ये अंदाजामध्ये नव्वद टक्क्यापेक्षा अचूकता आहे माझ्या अंदाजामध्ये. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोणत्या किती पाऊस पडेल हे पण मी सांगत असतो, कोणत्या भागामध्ये किती पाऊस पडेल, कोणत्या भागामध्ये कमी पाऊस पडेल. आणि ते अंदाज शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी मी प्रत्येक वेळेस आठ दिवसांनी असं अगोदर असो किंवा पंधरा दिवसांनी अगोदर किंवा दोन चार दिवसांनी अगोदर हे अंदाज मी अचूकतेने दिलेले आहेत. पण त्या अंदाजाप्रमाणे मला आतापर्यंत जे मला ह्यूज पाहिजे होते किंवा जे अंदाजाप्रमाणे जे एवढे हे पाहिजे होते तेवढे मिळालेले नाहीत. त्यामुळे थोडीफार मनाची खच्चीकरण होत आहे, कारण अंदाज माझे एकदम अचूक असतात. आणि गेली दोन वर्षापासून दोन हजार तेवीसमध्ये शेतकरी मित्रांनो बऱ्याच आपल्या शेतकरी बऱ्याच त्यांची नावं घेत नाहीत मी, बऱ्याच जणांचे अंदाज चुकले चुकले पण माझा एकही अंदाज दोन हजार तेवीसमध्ये चुकला नाही. आणि त्या शेतकऱ्यांना मी सतत सांगत होतो की पावसामध्ये बरोबर म्हणजे अंदाज एकदम अचूकतेने दिलेली आणि त्या अंदाजाप्रमाणे गेले आज दोन वर्षसुद्धा मला कं ह्यूजवर होते, पण त्यामध्ये वाढ झालेली नाही. आणि दोन हजार चोवीस असेल, दोन हजार तेवीस सॉरी दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा अचूकतेने मी अंदाज दिलेले आहेत. आणि हे अंदाज सतत मी अचूक अचूकतेने देत आहेत. गेले दोन हजार एकवीसमध्ये अंदाज असेल, दोन हजार बावीसमध्ये अंदाज अंदाज असेल, ते सुद्धा ग्रुपवर मी दिलेले आहेत. आणि आता ग्रुपवरचे अंदाज मी समजा बंद केलेले आहेत ग्रुपवरचे अंदाज, कारण अंदाज हवामान अंदाजामध्ये माणूस हा एखाद्या गोष्टीमध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये माणूस हा प्र प्रावीण्य असतो. तसा हा हवामान हवामान अंदाजामध्ये मी एक वेडा माणूस आहे मानलं तर चालेल, कारण हा अंदाज हे माझे मी सर्वप्रथम अचूकता देत असतो आणि अंदाजामध्ये अचूकता असते. एखादा अंदाज चुकू शकतो ह्याचीसुद्धा मी तुम्हाला गॅरंटी शाश्वती देऊ शकत नाही पुढच्या अंदाजाची, कारण एखादा अंदाज चुकू शकतो हे मी पण मान्य करतो. पण जे मागील जे अंदाज आहेत माझे ते सर्व आत्तापर्यंतचे अंदाज माझे बरोबर तुम्ही यूट्यूबवर सुद्धा जाऊन पाहू शकता. यूट्यूबवर माझे गेले दोन वर्षापासूनचे अंदाज आहेत, पण त्या अंदाजामानाने एवढे व्ह्यूज मिळत नाहीत. तर यूट्यूबवर यूट्यूबचं ज्ञान जर पाहिलं तर यूट्यूबच्या ज्ञानामध्ये यूट्यूबमधून चॅनल कसं मॉनिटाईज करायचे हे सुद्धा मला ह्याच्यामध्ये काही मला नॉलेज नाही, पण आपली ह्याच अंदाजामधून आपण म्हणजेच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातूनच मला एक शेतक शेतकरी मित्र नारायण शेतकरी मित्र नारायण एन बी शेतकरी मित्र हे मला भेटले आणि त्यांनीच मला या चॅनलमध्ये बरीचशी मदत केली. त्यांचे मी सुद्धा आभार मानतो. आणि आपले त्यांनी बरीच मदत केली याच्या चॅनलमध्ये, म्हणजे की ज्या चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी हे सुद्धा. आपण हवामान अंदाजामध्ये मात्र मी अचूक होतो आणि यूट्यूबमध्ये मात्र मी ह्याच्यामध्ये मला नॉलेज नव्हतं. अजूनसुद्धा मला व्हिडिओ बनवता आणि एक एवढे अचूकतेने म्हणजे व्हिडिओ बनवता येत नाही शेतकरी मित्रांनो. आणि आपण अंदाजे सांगितलेले त्याप्रमाणे माणूस आता अंदाजाकडे आपण अंदाजे सांगितलेले त्याप्रमाणे फक्त आता दोन ते तीन दिवसामध्येच पाऊस पडण्याची शक्यता, ते बी तीन चार जिल्ह्यामध्ये आणि कोकणामध्येच, कोकणच्या भागामध्ये, त्यामध्ये लातूर, धाराशिवच्या तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आपण हे सांगत सतत सांगत होतो. आणि आपण ह्याच्या अगोदर सुद्धा अंदाज दिलेला आहे की नवरात्रीमध्ये मान मा महाराष्ट्रातून मान्सून माघार घेऊन नवरात्रीमध्ये उघाड राहील. त्या प्रकारे आपल्या राज्यातून उघाडच असल्यासारखे राहिलेली आहे आणि त्यामध्ये फक्त तीन चार जिल्ह्यामध्येच पाऊस पडलेला आहे. त्यामध्ये धाराशिव धाराशिव तुळजापूर ह्या भागामध्ये पाऊस पडलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्या भागामध्ये आपण सतत पाऊस सांगत सुद्धा होतो. आणि गोदावरी पट्ट्यापासून जो उत्तरेकडचा भाग आहे त्यामध्ये मात्र वातावरण कोरडे, सात आठ दिवसापासून वातावरण कोरडे आहे. पण एकही यूट्यूबर किंवा एकही सम कोणीही सांगत नव्हतं की मान्सून जाणार आहे. आणि आपण जर तुम्ही पाहत असाल की मॅप असतील किंवा हे असतील हे सुद्धा खूप पाऊसमान सांगत होते आणि खूप पाऊसमान दाखवत होते. पण ह्याच्यामध्ये आपल्याला मला अभ्यास असल्यामुळं मी त्या त्याच्यामध्ये सांगत होतो की पाऊस येणार नाही हा पाऊस. आणि सतत बोलबाला झाला की आज राज्यामध्ये चार तारखेला जोरदार, चार तारखेपासून तर नऊ तारखेपर्यंत जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार. तसेच परत पुन्हा अजून नऊ तारखेपासून चौदा तारखेपर्यंत चौदा तारखेला सुद्धा पाऊस पडणार असे सुद्धा सुरू आहेत. पण सुद्धा चौदा तारखेला सुद्धा पाऊस येणार नाही, चौदा तारखेपर्यंत सुद्धा कुठलाही पाऊस येणार नाही मी मी तुम्हाला अंदाज आताच देऊ शकतो. ह्याच्यामध्ये विश्वास हा विश ह्याच्यामध्ये गॅरंटी काही नसते शेतकरी मित्रांनो, पण एक विश्वास असतो आणि ते एक अंदाज असतो. शेवटी किती जरी शंभर जरी अंदाज अचूक दिले आणि दहा जरी अंदाज अचूक दिले तर एखादा अंदाज पुढचा चुकू शकतो, ह्याची काही विषय हे नसते, पण ते अभ्यासावरून तुम्ही ठरवायचं असतं. तर आपले ज्या व्यक्ती जे अंदाज आमच्या अंदाजकांना जे बरोबर न बोलणारे जे व्यक्ती होते म्हणजे आपले गावठी शंकर नाना हे सुद्धा माझ्या अंदाजकाचं कौतुक करतात, कारण ते त्यांना सुद्धा अंदाज माझे अचूकतेने वाटतात. कारण त्या ज्यावेळेस एखादी विरुद्ध व्यक्ती असं वाटत असतं की व्यक्ती अंदाज, पण ते तसं नाही, माझे अंदाज त्यांना सुद्धा अचूक वाटतात. आणि गावठी शंकर नाना हे सुद्धा माझे अंदाज अचूकतेने पाहत असतात आणि त्यांना अंदाज माझे अचूक वाटतात, कारण ते सुद्धा आणि ते खरं बोलणारी व्यक्ती त्यांनी सतत सतत सांगितलेलं होतं गेल्या वर्षी ह्यांचा अंदाज चुकतो, त्यांचा अंदाज चुकतो, अशी त्यांची असते. कारण अंदाजाकावर सुद्धा एक कुठला एखाद्या प्रकारचे ते धाक असायला असायला पाहिजे. तसा प्रकारे धाक कुठलाही राहिला नाही. मनातील ते अंदाज कोणीही कोणाकडे देत आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्याचं सुद्धा नुकसान होत आहे. आणि अंदाज ही शेतकऱ्यांनी अंदाज देताना थोडाफार शेतीचा आणि शेतकऱ्यांनी सुद्धा विचार करायला पाहिजे अंदाज कोणाचे अचूक येतं. हा झाला अंदाज अंदाज आणि येणारा अंदाज आपण आता पुढचा अंदाज आपण देणार सुद्धा नाही शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.